सुधारला, तिने भीमाच्या सांगाव्या कथा समाज सुधारला. बायानो बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. जीवन फुलविले ग शेजारीण सखे बाई, त्यांनी जीवन फुलविले ग शेजारीण सखे बाई.
जीवन फुलविले शेजारीण सखे बाई.
बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. त्यांनी जनजीवन फुलविले ग सखे बाई, त्यांनी जनजीवन फुलविले ग सखे बाई.
जीवन फुलविले शेजारीण सखे बाई. जीवन फुलविले शेजारीण सखे बाई. जीवन फुलविले ग शेजारीण सखे बाई.
कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. कबीर भीमराव फुले भूमीवर जन्मले. त्यांनी जीवन फुलविले ग शेजारीण सखे बाई. त्यांनी जीवन फुलविले ग शेजारीण सखे बाई. त्यांनी जीवन फुलविले ग शेजारीण सखे बाई. त्यांनी जनजीवन
फुलविले ग शेजारीण सखे बाई. जीवन फुलविले शेजारीण सखे बाई. त्याने जीवन फुलविले शेजारण सखे बाई.
क्रांतिबा ज्योतिबा फुलांचा,
तिथं बॅग आहे माझी.
माता सावित्रीबाईंचा. हा, वा, दणदणीत आवाज आहे. असा आवाज फुलला पाहिजे आणि सगळ्यांच्या हसतायत. अंधश्रद्धेवरती आरूढ ओढण्याचं काम क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांनी केलं. शिक्षणाचा महामेरू म्हणण्याचं काम खरं तर त्यांनाच आहे. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे प्यायल्यावर माणूस दूध राहत नाही, हे आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुल्यांकडनं शिकलेलं आहे. या महामानवांनी आदर्श अनेक मानलेले आहेत. बाबासाहेबांचा आदर्श किंवा आपल्या क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज.
येत आहे.
क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांनीच महाराजांची समाधी रायगडावरची शोधून काढली होती.
बाबू.
महाराजांवरती पहिला पोवाडा सुद्धा लिहिणारे क्रांतिबा ज्योतिबा फुले हे आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे. पण त्यांनी हे कुठे नाव मिळावं यासाठी केलं नाही, तर आपल्या शूरवीरांचा इतिहास आपल्या समोर राहायला हवा आणि त्यातनं प्रेरणा घेऊन आदर्शमय जीवन जगायला हवं आणि जेव्हा जेव्हा चुकीचं काय घडत असेल तेव्हा आवाज उठवायला हवा असा संदेश देण्याचं काम आपल्याला त्यांच्या कार्यातनं केलेलं दिसत आहे. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य आपण जे म्हणतो स्वराज्यासाठीच, ते अगणित आहे, अपरिमित आहे, त्याला कोणी हरवू शकणार नाही. स्वराज्याचा जो विडा छत्रपती शिवाजी महाराजांनी उचलला होता त्याला सर्व मावळ्यांनी साथ दिली. अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि साकार केलं. म्हणा असं वाटतं की नतमस्तक मी त्या चरणी, नतमस्तक मी त्या चरणी ज्यांनी केली स्वराज्य निर्मिती. राजा माझा एकच, राजा माझा एकच, राजा शिवछत्रपती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
सूर्याही सरदार आम्हाला सूर्याही सरदार आम्हाला काय कुणाची.